अंबाजोगाई शहरात श्री संत सावतामाळी मंदिर माळीनगर आदर्श कॉलनी येथे गेल्या 17 ऑगस्टपासून ते दिनांक 24 ऑगस्टपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व शिवमहापुराण कथाचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी नामवंत महाराजाचे कीर्तन, प्रवचन, भजन, हरिपाठ, नित्यनियमाने दिनचर्या होत असून दररोज दुपारी 2 ते 5 या वेळेत महाराष्ट्रातील प्रसिद्ध कथाकार हबप बालासाहेब महाराज कुलकर्णी कळमांबा यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण कथाचे आयोजन करण्यात आले असून शिवमहापुराण कथा ऐकण्यास भाविकांची ही मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहे. 17 तारखेपासून सुरू झालेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 11 ते 1 गुरुवर्य हबप अच्युत महाराज जोशी यांच्या काल्याच्या कीर्तनातून होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे. अंबाजोगाई शहर व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी शिवपुराण कथा व काल्याच्या कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री संत सावता महाराज मंदिर माळीनगर देवस्थानचे अध्यक्ष व भजनी मंडळाचे अध्यक्ष हबप श्री अमोल महाराज घोडके यांनी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या माध्यमातून केले आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
त्यावेळेस सांगितलं, तुमची गरज आहे, तुम्ही अधिकारी पुरुषाचे पुत्र आहेत, तुम्ही या सृष्टी निर्माण करणाऱ्या भगवान शंकराचे पुत्र आहेत, तुम्ही लवकर चला अशी याचना केली. लक्षात असू द्या. आणि ती याचना करत असताना भगवान शंकर या ठिकाणी तुमची वाट पाहत आहेत. गिरिजा मातृभावाला विन्मुख आहे, विव्हळ होतीये, रात्रंदिवस आक्रंदन करतीये, दुःख करतीये, तुम्ही चला. नंदिकेश्वराची आज्ञा ऐकून त्यांना सर्वांना नमस्कार या ठिकाणी या मुलानं नंदनानं केला. निघाले. एवढ्यामध्ये त्या ऋषीपत्न्या दुःख व्यक्त करू लागल्या, एवढे दिवस आम्ही तुमचा सांभाळ केला, त्याचं काहीच कसं तुम्हाला वाटत नाही. दुःख व्यक्त करत असताना उदाहरण द्यायचं झालं मातृत्व भावाचं लक्षात ठेवा. तर तिथून ते निघाले आणि निघाल्यानंतर भगवान शंकरांच्या समोर तो मुलगा पाहिला, आईला आनंद वाटला. आणि त्यावेळेला विविध प्रकारचं पूजन, विविध प्रकारचा सोहळा कैलास पर्वतावरती झाला. आणि त्या ठिकाणी आनंदी आनंद वातावरणात सर्व देवतेवर भगवान शंकर प्रसन्न झाले. तुमच्यामुळे माझा मुलगा मला पाहायला मिळाला, काहीतरी अपेक्षित मनोरथ असेल ते सांगा. त्यावेळेला लगेच देव आनंदी आहेत, आपलं काम त्या ठिकाणी पुढे जावं म्हणून तारकारी सारखा मधून मस्त झालेला दैत्य या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि त्याच्याबद्दल आम्ही हा प्रस्ताव तुमच्या पुढे मांडलेला आहे, हा मुलाच्या हातून त्याचा वध होणार आहे असं म्हटल्याबरोबर आईच्या अंतःकरणात दुःख झालं. एवढं लहान बाळ माझं, आणि थोडंही थांबू दिलं नाही, लगेच युद्धाची याचना करतायत, किती विचित्र असतील असं त्या पार्वती मातेला वाटू लागलं, लक्षात ठेवा. पण तिचं दुःख तिनं तेवढ्यात आवरून धरलं आणि म्हणून त्याच्यावर उपनयन संस्कार, त्याच्यावर या ठिकाणी नामकरण संस्कार, त्याला या ठिकाणी सांभाळून मोठं करून शस्त्रास्त्र विद्येचं ज्ञान प्रस्थापित करून त्याला ज्ञान प्राप्त केलं. आणि लहान वयाचा 8 वर्षाचा तो बालक युद्धासाठी या ठिकाणी भगवान शंकराच्या सन्मुख तयार झाला. अशा पद्धतीने या ठिकाणी चालू असलेल्या या ठिकाणच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कथेमध्ये आज शिवमहापुराण कथा म्हणून भगवान शंकराची आपल्याला या ठिकाणी कालाय तस्मै नमः, काळानुरूप या ठिकाणी गरज आहे. लवकर प्रसन्न होणार दैवत भोळं अशा प्रकारचं लक्षात ठेवा. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा, ही देवता प्रसन्न होणारी आहे. म्हणून मातृभावानं जरी पाहिलं, पितृभावानं जरी पाहिलं, कोणत्याही भावानं या ठिकाणी तुम्ही गेला तर त्याला तुम्हाला या ठिकाणी परत पाठवणार नाही. म्हणून अशी असणारी या ठिकाणची ही जागा, या ठिकाणची ही भूमी, इथं याच्या पूर्वसंध्येला भागवत कथा झाली, लक्षात ठेवा. 3 वर्ष भागवत हरिभक्तीपरायण चिक्षे महाराज गुरुजी यांनी या ठिकाणी केलं. दुसरा विषय म्हणजे या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह अविरत अशा प्रकारे आज म्हणजे 23 वर्षापासून अमोल महाराजांची पिताश्री नागोराव महाराज यांनी या ठिकाणी ही वेल या ठिकाणचं हे वृक्ष, ही बीज या ठिकाणी रोवल्या गेलं, लक्षात ठेवा. म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाची कारणी. म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचं हे सुपुत्र, त्याचा प्रवाह होता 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 हा वृक्ष वेल बहरला, लक्षात ठेवा. आणि मोठ्या प्रमाणामध्ये जसं वटवृक्ष आहे त्याप्रमाणे हे वृक्षस्थ या ठिकाणी झालं. म्हणून साधू संत मुनी गुणी या ठिकाणी ज्ञानी भजनी वारकरी सांप्रदायिक सर्व महंत संत मंडळ या ठिकाणी आले. अशा पद्धतीचं हे मनोरम्य असं स्थान प्राप्त झालं. म्हणून सप्ताहामध्ये कुठल्या गोष्टीची उणीव राहता कामा नये म्हणून शिवमहापुराण कथेचं प्रयोजन केलं, लक्षात ठेवा. जेणे केणे प्रकारे सगळेच देव एकत्र आहेत, देवतेचं भिन्नत्व नाही. तेच महेश आहेत, तेच विष्णू आहे, तेच ब्रह्मा आहे, तीच शक्ती आहे, वेगळं काय पाहता. म्हणून कुणी या ठिकाणी शिव उपासक आहेत त्यांनाही आनंद द्यावा. म्हणून रात्रीच्या वेळेला देवीचं या ठिकाणी जागरण केलं, लक्षात ठेवा. आपण ज्यांच्या भूमीच्या ठिकाणी वास्तव्य करतो या आदिमाया शक्ती असणारी माता योगेश्वरी कोण आहे बरं? कौमार्य रूप आहे, लक्षात ठेवा, धारण केलेलं आहे. दंतासुर नावाच्या राक्षसाचा वध करणारी आहे आणि आम्रवृक्षाच्या ठिकाणी विश्राम स्थानाला बसलेली आहे, म्हणून आंबा नामाभिधान प्राप्त झालेलं आहे. आणि याच्यामध्ये जोगाई, लक्षात ठेवा, असं या ठिकाणी आहे. हे कौमार्य प्राप्त झालेलं, पूर्वसंध्येला विवाह संस्कार करायचे, परंतु तो मुहूर्त टळला गेला म्हणून विवाह झाला नाही, म्हणून कुमार अवस्थेला होती. म्हणून त्या शक्तीच्या चरणकमलाच्या सानिध्यात आपल्याला राहण्याचं सौभाग्य प्राप्त झालं, म्हणून त्यांचंही या ठिकाणी जागरण केलं, लक्षात ठेवा. म्हणून बोध परडी घेऊन हाती होत ज्ञानाचा पाजळती, लक्षात ठेवा. उदो उदो भक्त नाचती, लक्षात असा असणारा तिचं जागरण. म्हणून काय कुळीची कुळदैवता का गेली ठावी संतांनी, माझ्या कुळीची कुळदैवता, अशा पद्धतीनं कुळीची हे कुळदेवी गेली ठावी संतांनी. संतांमुळे ही माहिती झाली, संतांमुळे या ठिकाणी इथं विराजमान झाली, तिची स्थानपन्नता झाली. म्हणून शक्तीचं जागरण, म्हणून शिवाचं जागरण, म्हणून विष्णूचं जागरण, अशा पद्धतीनं सर्व देवता एकत्र येऊन हा ब्रह्मरस काढा प्राप्त झाला. शिवितो हा रस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका.
अमोल महाराज घोडके आपल्या श्री संत सावता महाराज मंदिर माळीनगर या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह व शिव महापुराण कथाचं सुंदर असं आयोजन करण्यात आलेलं. या ठिकाणी भक्ताचा ओढाही मोठ्या प्रमाणात उपस्थित आम्हाला पाहावयास मिळाला, ऐकवायस मिळालं आणि महाराजाच्या अमृतवाणीतून महापुराण कथा, शिवपुराण कथा खूप छान आम्हाला ऐकायला मिळाली. आमच्या दर्शकांना सांगा.
दिनांक 17 तारखेला गुरुवारी सप्ताहाची सुरुवात झाली, ते 24 तारखेपर्यंत काल्याच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. या सप्ताहामध्ये यावर्षी विशेष करून हरिभक्तीपरायण बालासाहेब महाराज कुलकर्णी यांची शिवमहापुराण कथा ठेवण्यात आली. या कथेसाठी मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची गर्दीला या ठिकाणी फार मोठी गर्दी या ठिकाणी ऐकण्यासाठी येत होती. या सप्ताहामध्ये ज्ञानदान अन्नदानही भरपूर झालं. तसेच प्रत्येकांच्या मनामध्ये आमच्या बालू महाराजांनी घर केलं, कारण प्रत्येकजण म्हणते की फार सुंदर कथा या ठिकाणी संपन्न होत आहे. या येणाऱ्या 24 तारखेला म्हणजे परवा दिवशीच गुरुवारी गुरुवर्य अच्युत महाराज जोशी यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाचा, या शिवमान महापुराण कथेचे जी सांगता होणार आहे. माझी सावता महाराज भजनी मंडळातर्फे सर्वांना विनंती की आपण सर्वांनी जसं जास्त मोठ्या प्रमाणावर उपस्थिती राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, तसेच काल्याच्या कीर्तनालाही व महाप्रसादालाही आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर येऊन महाप्रसादाचा, ज्ञानदानाचा, अन्नदानाचा लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी.
श्री संत सावता महाराज मंदिर माळीनगर अंबाजोगाई येथे अखंड हरिनाम सप्ताह व शिव महापुराण कथा चालू आहे. ही कथा आपणास कशी वाटते?
ही
छान वाटते.
खूप छान वाटली कथा आणि याच्यात खूप मोठे मोठे संत महंत येऊन छान छान कीर्तन करू लागले आणि खूप भजन कीर्तन आणि अन्नदान खूप छान झालं. आणि अजून पण उद्याच्याला शेवट आहे आणि खूप खूप सगळ्यांनी येण्याची कृपा करावी ही
रामकृष्ण हरी. हे अमोल महाराज जे आहेत ते अगदी देवच आहेत म्हणायचं आणि खूप खूप वर्षातून असं सप्ताह होत राहतंय ना, तर त्यांच्यामुळेच राहतंय. आणि त्यांची वृत्ती म्हणजे अशी एकदम शांत, देवासारखी, सगळ्यांनी समजून घेणारी, सगळ्यांनी असं शांतपणानं राहणारी आणि ही एवढी वृत्ती चांगली या सावंता महाराजाची की ती पांडुरंगाचं आणि ती सावता महाराजाचं ती एकच दृष्टीपण आहे, असं दुसरं नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. श्री संत सावता महाराजांच्या चरणी नमस्कार माझा. आणि आम्हाला खूप खूप आनंद झाला 7 दिवसामध्ये शिवकथामुळे. काकडा सकाळी महापूजा, विष्णू सहस्रनाम, सगळे कार्यक्रम आम्हाला संध्याकाळचं कीर्तन सगळं आम्ही आटत केलं. रामकृष्ण हरी.
श्री संत सावतामाळी चौक.
ताई, शिवपुराण महाकथेला भाविकांची प्रचंड गर्दी आम्हाला पाहावयास मिळते, काय वाटते आपणास?
हो, खूप छान वाटते आणि अमोल महाराज असल्यामुळं खूपच छान वाटायला लागलेलं आहे. आणि अर्चनाताई पण असतात तिथं अध्यक्ष मनुष्यनी, काम सोडून येतात त्या पण, खूप छान.
रामकृष्ण.
अर्चनाताई, आपण महिला भजनी मंडळाच्या अंबाजोगाई तालुका अध्यक्ष आहात. गेल्या अनेक दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह व शिवपुराण कथा या ठिकाणी होत आहे आणि भाविकाची दिवसेंदिवस गर्दीही वाढत आहे, काय वाटते आपणास?
मला अगदी आनंद होत आहे. छोटा जीव आहे पण मोठा त्याचा गास आहे अमोल महाराजांचा. अगदी 17 जुलैपासून 24 जुलैपर्यंत हरिनाम सप्ताह व शिवकथा. महिलांची संख्या तशीच आहे. सगळे मोठमोठे वारकरी, कालचे भक्तिपारायण हे सगळे मोठे मोठे लोक इथं येतात. सगळे मला आनंद होतो आणि हे कीर्तनाचा लाभसुद्धा रोज संध्याकाळी मंडप आम्हाला पुरत नाही बसायला, एवढ्या मोठ्या प्रमाणात होत आहे. सावतामाळी भजनी मंडळ अमोल महाराज ह्या ठिकाणी सगळे लोक उपस्थित असतात. सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत असतात.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. मोठ्या आवाजात म्हणा. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 हर हर महादेव शंभो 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 काशी विश्वनाथ गंगे.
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 हर हर महादेव शंभो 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 काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ.
हर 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 श्री शिव महापुराण की जय.